दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या निकालानंतर एनडीएच्या मित्रपक्षांची एक बैठक बसली आणि त्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य ईव्हीएम मशीनला धरून होतं आणि ते वक्तव्य फार गाजलं. ते यात म्हणाले होते की ईव्हीएम अभी जिंदा है की मर गया. थोडक्यात ईव्हीएम वरती अनेक मीम्स आणि अनेक जोक्स सध्या व्हायरल होताना दिसतात. त्यातले काही जोक्स मी तुम्हाला ऐकवते, एक मीम्स मी तुम्हाला ऐकवते. ह्यावेळेस निकालानंतर एक मीम फार व्हायरल झाला होता, प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवरती तो येत होता की या निवडणुकाच्या निकालानंतर सध्या सगळेच खुश आहेत. बीजेपी सत्तेमध्ये आलं म्हणून बीजेपी खुश, त्याच्यानंतर बीजेपीला चारसो पार आम्ही करू दिलं नाही म्हणून काँग्रेस खुश, आणि आता मला कोणीही नाव ठेवणार नाही म्हणून ईव्हीएम खुश. थोडक्यात काय तर घुमून फिरून गोष्ट ही ईव्हीएम ईव्हीएम वरती येत होती. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या निकालानंतर प्रकरण थोडं थंडावलं होतं, कारण जो सत्तेमध्ये असतो आणि जो विरोधी पक्षामध्ये बसतो, विरोधी पक्षामध्ये बसलेला प्रत्येक जण हा ईव्हीएम वरती बोट ठेवू लागला होता. ईव्हीएम हॅक होत असं चर्चेला उधाण येऊ लागलं होतं. पण ह्या निकालानंतर मात्र प्रकरण थोडंसं शांत होताना दिसलं होतं. पण काही दिवसापूर्वीच राहुल गांधी यांनी ईव्हीएम वरती परत एक निशाणा साधला आणि या चर्चेला परत जोर येऊ लागला की ईव्हीएम खरंच हॅक होतं का? आणि या व्हिडिओमध्ये आपण ईव्हीएम खरंच हॅक होतं का या हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी एक पोस्ट करत ईव्हीएम मशीनवरती परत एकदा निशाणा साधला. त्या पोस्टमध्ये ते म्हणतात की ईव्हीएम मशीन हा एक ब्लॅक बॉक्स आहे. निवडणूक आयोगाने एकतर निवडणूक प्रक्रिया पारदर्शक करावी, नाहीतर ईव्हीएम सिस्टम ही बंद करावी. आणि त्यांच्या ह्या विधानाला ते हवाला देतात इलॉन मस्कच्या एका पोस्टचा. त्यामध्ये इलॉन मस्क मस्क असं म्हणतो की ईव्हीएम पद्धत आता बंद केली पाहिजे, कारण ईव्हीएम आता हॅक केलं जाऊ शकतं, ए आयच्या आधारे त्याला हॅक करता येऊ शकतं. आणि ह्या इलॉन मस्कच्या विधानानंतर राहुल गांधींनी ते वक्तव्य केलं आणि राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावरती ईव्हीएमला परत एकदा निशाणा साधला जाऊ लागला. खरं तर आतापर्यंत ईव्हीएमला हॅक करता येतं किंवा ही ईव्हीएम हे हॅक होऊ शकतं अशा अनेक अनेक जणांनी असे आरोप केले, पण त्या संदर्भातला पुरावा अजून तरी एकानेही पुढे सादर केलेला नाही. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगाने प्रथम ईव्हीएमचा वापर केला. त्याच्या अगोदर बॅलेट पेपरचा वापर निवडणुकांसाठी केला जायचा. आता ईव्हीएम कसं काम करतं त्या संदर्भात आपण थोडं जाणून घेऊया. ईव्हीएम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. ईव्हीएम वर मतदानाबरोबरच किती मतदान झाले हे पण स्टोअर केलं जातं. ईव्हीएम मध्ये दोन युनिट असतात, एक सीयू म्हणजेच कंट्रोल युनिट जो रिटर्निंग ऑफिसरकडे असतो, दुसरा असतो बीयू म्हणजेच बॅलेटिंग युनिट, जे मतदान कक्ष जिथे असतं तेथे ठेवलं जातं, जिथे जाऊन आपण मतदान करतो. कंट्रोल युनिट आणि बॅलेटिंग युनिट हे पाच मीटरच्या केबलने जोडले जातात. ईव्हीएमच्या सोबत voter verifiable paper audit trail म्हणजेच व्हीव्हीपीएटी पण असतं, जिथून एक चिठ्ठी आपल्याला दिसते. म्हणजेच आपण ज्या उमेदवाराला मतदान केलं आहे त्या उमेदवाराचं चिन्ह त्या चिठ्ठीवरती येतं. या चिठ्ठ्या स्टोअर केल्या जातात.
सगळी प्रोसेस आता परत एकदा आपण समजून घेऊया. ज्यावेळेस आपण मतदान केंद्रामध्ये जातो त्यावेळेस पोलिसांचा कडक बंदोबस्त असतो, कारण तिथे कुठलाही गैरव्यवहार होऊ नये त्यासाठी पोलीस तिथे बंदोबस्त करत असतात. ज्यावेळेस आपण मतदान कक्षेमध्ये जातो त्यावेळेस तिथे एक अधिकारी एक मतदार यादी घेऊन बसलेला असतो. त्या मतदार यादीमध्ये तुमचं नाव शोधलं जातं. दुसऱ्या अधिकाऱ्याकडे तुम्ही तुमचं वोटर आयडीचं प्रूफ जमा करतो. तिसरा अधिकारी तुमचं नाव आणि सही घेतो. चौथा अधिकारी तुम्हाला एक रिसिप्ट देतो आणि पाचवा अधिकारी ज्याच्याकडे सीयू असतो, कंट्रोल युनिट असतं, तो तुम्हाला ती रिसिप्ट तुमच्याकडनं घेतो आणि तुमच्या हातावरती एक निळी शाई लावतो. त्याच्यानंतर तुम्ही मतदान कक्षेमध्ये जिथे पीयू ठेवलेला बीयू ठेवलेला असतो तिथे तुम्ही जाता आणि तिथे तुमच्या उमेदवाराच्या बटनासमोर तुम्ही बटन दाबता आणि त्याच्यानंतर एक बीप असा आवाज येतो आणि त्या आवाजानंतर एक बॅलेट पेपरमध्ये तुमचं ते ज्या मतदाराला तुम्ही मतदान केलं आहे ती चिठ्ठी तुम्हाला दिसते. म्हणजे ते तुम्ही तपासून बघता की आपण ज्याला मतदान केलं आहे तर त्याच व्यक्तीला मतदान झालं आहे का, तेही तुम्हाला तिथे दिसतं आणि तो पेपर तिथे जमा केला जातो. तो पेपर जमा यासाठी केला जातो की उद्या जर कोणी हरकत घेतली की EVM hack झाले तर ते बॅलेट पेपर काउंट करावेत यासाठी ते तिथे जमा केलेले असतात आणि तुम्ही मतदान कक्षाच्या बाहेर येता. म्हणजे तुम्हाला मतदान करण्यासाठी ह्या सर्व प्रोसिजरच्या थ्रू तुम्हाला जावं लागतं. आता मतदान ज्यावेळेस मतदान होतात त्यावेळेस अनेक गैरव्यवहार पकडले गेले, गैरव्यवहार झाले सुद्धा. काहींनी जाऊन एकाच पक्षाला चार चार पाच पाच वेळा मतदान केला, तशी व्हिडिओ त्यांनी अपलोड केले. कोणी कोणी मयत आहे पण त्याच्या नावावरती पण मतदान झाले. असे अनेक गैरव्यवहार आपल्याला पाहायला मिळाले खरे, पण ते गैरव्यवहार इतरांनी केलेले होते, ते EVM सोबत झालेले नव्हते. म्हणजे EVM hack झालाय असा गैरव्यवहार झाला नव्हता. जे गैरव्यवहार केले त्यांना अटक करण्यात आली, पण EVM मध्ये काहीतरी कोड टाकलाय आणि EVM hack केलाय असा कुठलाही प्रकार आतापर्यंत झालेला नाहीये आणि झाला असेल तर तसा पुरावा अजून तरी समोर आलेला नाही. दोन हजार सतरा मध्ये आपनी EVM म्हणजे डमी EVM आणून EVM कसं हॅक केलं जाऊ शकतं याचा एक डेमो दाखवला होता, पण त्यांनी तो डमी EVM वरती दाखवला होता, तर ओरिजिनल EVM वरती त्यांनी तो डेमो दाखवला नव्हता. त्याच्यानंतर दोन हजार सतरा मध्येच निवडणूक आयोगाने सर्व पक्षांना एक ओपन चॅलेंज दिलं आणि त्या सर्व पक्षांना त्यांनी सांगितलं की तुम्ही या आणि EVM कसं हॅक होऊ शकतं याचं आम्हाला प्रूफ करून दाखवा. खरं तर त्यावेळेस संधी होती की येऊन EVM hack होऊ शकतं आणि ते कसं हॅक होऊ शकतं ही दाखवण्याची, पण त्यावेळेस कोणत्याही पक्षांनी स्टँड घेतला नाही किंवा कुठलाही पक्ष समोर आला नाही आणि त्यांनी EVM hack कसं होऊ शकतं हे दाखवलं नाही. खरं तर निवडणूक आयोगाद्वारे असं जारी केलं आहे की EVM ही कुठल्याही कम्प्युटरला जोडलेली नाहीये. EVM ही स्टँड अलोन मशीन आहे, ती कुठल्याही कम्प्युटर सोबत, नेटवर्क सोबत, इंटरनेट सोबत जोडली गेलेली नाही, त्यामुळे ती हॅक होऊ शकत नाही. ती ए आय द्वारा कुठला कोड टाकून किंवा कुठल्याही पद्धतीचं हॅक EVM सोबत होऊ शकत नाही असं निवडणूक आयोगाने जारी केलं आहे.
निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार भारतातील निवडणूक प्रक्रिया ही संपूर्ण पारदर्शक आहे. मतदान झाल्यानंतर ईव्हीएम गोळा करण्यापासून ते एका सुरक्षित जागी ठेवलेपर्यंतचा संपूर्ण गोष्टी ह्या पोलिसांच्या निगराणीखाली आणि कॅमेराच्या निगराणीखाली होतात. मतनोंदणी सुद्धा पोलिसांच्या आणि कॅमेराच्या निगराणीखाली होऊ शकते, केली जाते. त्यामुळं कुठलाही संशय घेण्याची शक्यता तिथे अजिबात नाही. आणि जर असं कुठला आतापर्यंत तरी सबळ पुरावा समोर आलेला नाही की जिथे ईव्हीएम हॅक केलं गेलं आहे. आणि तसंही निवडणूक आयोगाने ओपन चॅलेंज दिलं आहेच की तुम्ही या आणि ईव्हीएम कसं हॅक होऊ शकतं हे आम्हाला प्रूफ करून दाखवा. त्यामुळे आता तर आतापर्यंत तरी कुठलाही पक्ष समोर आलेला नाही, त्याने ईव्हीएम हॅक कसं होऊ शकतं हे दाखवलं नाही आणि तसा एक सबळ पुरावा सुद्धा आपला कोणासमोर आलेला नाही. त्यामुळे सध्या तरी ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही असंच म्हणणं योग्य राहील. तुम्हाला काय वाटते, ईव्हीएम हॅक होऊ शकते का, किंवा होत असेल तर मग ती कुठल्या पद्धतीने होत असेल? कारण बॅलेट पेपरचा जर परत निवडणुकांसाठी उपयोग केला गेला तर ती फार मोठी प्रक्रिया होऊन जाईल. आणि जसं की पहिलं व्हायचं की अख्खे बॅलेट पेपरचे बॉक्सच उचलून घेऊन जायचे, त्या जागी दुसरे डमी बॉक्स आणून ठेवले जायचे आणि तिथं तुम्ही पारदर्शकता कशी आणणार? त्यामुळं हा बॅलेट पेपर आणणं हा एक पर्याय आहे की अजून कुठला पर्याय असू शकतो हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि ईव्हीएम हॅक होऊ शकतं की नाही हे तुम्ही सुद्धा मला या कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिलीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत बघत राहा Wise Together. धन्यवाद.